पालघर जिल्ह्यात परतीच्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर पालघरमध्ये खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी थेट शेतात जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला. ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये 26 ते 28 ऑक्टोबर दरम्यान झालेल्या मुसळधार पावसामुळे तयार झालेलं भात पीक पूर्णपणे पाण्याखाली गेलंय. अनेक ठिकाणी भात आडवा पडल्याने दाण्याचा रंग काळा पडला असून सुकवण्यासाठी ठेवलेला भात ओला होऊन कुजलाय. परिणामी शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. पालघर जिल्ह्यातील तब्बल 76,000 हेक्टर क्षेत्र भात पिकाखाली असून या पिकावरच हजारो शेतकऱ्यांची उपजीविका अवलंबून आहे. यावर्षी आधीच झालेल्या नुकसानाबाबत शासनाने 12 कोटी 40 लाख रुपयांची मदत जाहीर केली होती. मात्र नव्या अवकाळी पावसामुळे परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. या गंभीर स्थितीचा आढावा घेतल्यानंतर खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आणि पालकमंत्री गणेश नाईक यांना तात्काळ मदतीसाठी लेखी मागणी केली आहे. त्यांनी पत्राद्वारे मागणी केली आहे की ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील नुकसानग्रस्त भागांचे सरसकट पंचनामे तातडीने करावे, बाधित शेतकऱ्यांना भरघोस आर्थिक मदत पुरवावी आणि आपत्ती व्यवस्थापन निधीचा वापर करून मदत कार्य जलद गतीने सुरू करण्यात यावं. सध्या शेतांमधील उपासलेलं भात पीक बगळ आणि खोडकिड्यांच्या प्रादुर्भावाने अधिक नुकसान होते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शासनाने तातडीने निर्णय घ्यावा, अशी मागणी डॉक्टर सवरा यांनी केली आहे.
हे भिजलेलं जे भात आहे ते पुन्हा पलटी करून 2 दिवसांनी पुन्हा हे भात काढणार आहे. परंतु आपल्याला माहीत असेल की मे महिन्याच्या 8 तारखेपासून पाऊस चालू आहे, तो दिवाळी संपल्यानंतर पाऊस चालू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे जे भात आहे हे भात 90 दिवसाचं भात आहे. या भाताला एकूण आता 150 ते 160 दिवस झाले. हे भात पूर्ण गळून जाते. हे भात रुजलेलं आहे, आपण पाहू शकता आणि याच्यामध्ये शेतकऱ्याला एकही दाणा मिळणार नाही. अशा परिस्थितीमध्ये मी सरकारला विनंती करतो की सरकारच्या कुठल्याही सरकारच्या प्रशासनाचा अधिकारी कुठलाही या बांधावर येऊन पाहणी केली नाही. आम्ही विनंती करतो, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की आपण प्रशासनाला आदेश द्यावा की या पालघर जिल्ह्यामध्ये भात शेती मोठ्या प्रमाणात होते आणि भात शेतीचं कशा पद्धतीने नुकसान झाले हे आपण या गरीब शेतकऱ्यांकडे पाहून आपण बघू शकता की शेतकरी कशा पद्धतीने हवालदिल झाला आहे. हे भात आहे ते पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे, पूर्ण भात ते बुडलेलं आहे. याच्यानंतर याच्यात कुठलाही दाणा म्हणजे तांदूळ हा येणार नाही आहे आणि अशा परिस्थितीत सुद्धा हा शेतकरी विचार करतो की काहीतरी आपलं धान्य आहे ते वाचलं पाहिजे आणि म्हणून हा मेहनत करतोय. आपण या ठिकाणी प्रशासन हा कुठले उदासीन आहे, गेंड्याच्या कातडीचा आहे, तो काय बांधावर येऊन शेतकऱ्यांची व्यथा ऐकत नाही. शेतकऱ्यांना खरं म्हणजे आज 100% नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आपण नुकसान भरपाई मिळावी.